tuljapur महाराष्ट्रातल्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या आणि एकूणच जगभरातल्या कित्येक लोकांचं कुलदैवत असणाऱ्या तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र, आई भवानीचं गाव म्हणून ओळखल्या जाणारं तुळजापूर हे नेहमीच धार्मिक आणि इतर अनेक मुद्द्यांवरून चर्चेत असतं. पण हेच तुळजापूर यंदा वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चेत आलं आणि ती गोष्ट ही की तुळजापुरात ड्रग्ज रॅकेट सापडले. या रॅकेटमुळे तुळजापूरचं नाव आता वेगळ्या अँगलनं समोर येताना पाहायला मिळतंय. सोबतच कारवाईनंतर या drugs प्रकरणातील आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर यातील काही आरोपी हे मंदिरातील पुजारी असल्याची माहिती सुद्धा आता समोर आली आणि आता या प्रकरणात राजकीय नेत्यांनी सुद्धा उडी घेतलेलं पाहायला मिळतंय. पालकमंत्री प्रताप सरनाईक, खासदार ओमराजे नाईक निंबाळकर, आमदार राणा जगजीत सिंग आणि त्याचबरोबर आता नितेश राणेंनी सुद्धा यात उडी घेतल्याने हे प्रकरण आता चांगलंच गाजतंय. दरम्यान या प्रकरणामध्ये समोर आलेल्या आरोपींवर राजकीय नेत्यांचा वरदहस्त असल्याचे देखील काहींचं मत आहे. आता नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, या प्रकरणामध्ये काही राजकीय अँगल आहे का, प्रकरणामध्ये ज्यांची नावं पुढे आली त्यांचा राजकीय नेत्यांशी काय संबंध आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सुरुवातीला पाहूयात की महाराष्ट्रभर गाजत असणारं तुळजापूरचं drugs प्रकरण नेमकं काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे. दिनांक 15 फेब्रुवारीला एका गाडीमधून drugs तुळजापूरला नेण्यात येणार आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि तमलवाडी पोलिसांनी तमलवाडी टोल नाक्यावर शुक्रवारी रात्री 10:30 वाजता सापळा रचला. साधारणपणे 10:45 वाजता कार आली असता पोलिसांनी त्या कारला अडवलं, तिची झडती घेतली. झडती घेतल्यानंतर त्यातून तब्बल 2,15,000 रुपये एवढ्या किमतीचे MD drugs आढळून आले. त्यावेळी पोलिसांनी drugs आणि कार जप्त करून 3 आरोपींना बेड्या ठोकल्या. या प्रकरणी रात्री उशिरा तमलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. तुळजापूर सारख्या पवित्र ठिकाणी अशा गैरप्रकाराची घटना घडल्याने पोलिसांनी सक्रिय होत तपास चक्र फिरवायला सुरुवात केली. फेब्रुवारीच्या शेवटी शेवटी पोलीस तपासात अजून एक माहिती समोर आली, ती म्हणजे drugs विक्रीचं हे कनेक्शन मुंबईपासून आहे. त्याचनंतर पोलिसांनी मुंबईत जाऊन आरोपी असलेल्या संगीता गोळे या महिलेला अटक केली. ही संगीता गोळे नावाची महिलाच tuljapur ड्रग्स प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचं बोलले गेलं. त्यानंतरही तपास सुरूच राहिला. पोलिसांनी एक एक आरोपी ताब्यात घ्यायला सुरुवात केली. दरम्यान ज्या आरोपींना पोलिसांनी अटक केली त्यात स्वराज उर्फ पिनू तेलंग, वैभव गोळे आणि संतोष खोत यांचा समावेश आहे. तपासात असंही समोर आले की संगीता गोळे या महिलेच्या बँक खात्यावरून तब्बल 5 कोटी रुपयांचा व्यवहार झाल्याचं समोर आलं आहे. तिच्याकडून मोठ्या प्रमाणात सोनं देखील जप्त करण्यात आलं आहे आणि तिची लोणावळ्यामध्ये जमीन देखील आहे असंही समोर येतंय. दरम्यान जे आरोपी फरार होते त्या फरार आरोपींना सुद्धा अटक करण्यात पोलिसांना यश आलं. पुढे पोलिसांनी तपास चक्र जास्त वेगाने फिरवल्यामुळे अजून 10 नवीन आरोपींची नावे समोर आली. त्यामुळे फरार आरोपींची संख्या आता 21 वर येऊन पोहोचली. दरम्यान मार्चमध्ये तपासात आणखीन काही धक्कादायक माहिती पुढे आली, ती म्हणजे या प्रकरणात राजकीय पक्षांशी निगडीत असलेल्या कार्यकर्त्यांचा सहभाग आहे आणि माजी नगराध्यक्ष चंद्रकांत उर्फ बापू कणे यांच्या MH 25 10 10 हा नंबर असणाऱ्या फॉर्च्युनर गाडीचा वापर सुद्धा यात झाला. त्यामुळे प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. दरम्यान आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे की तुळजापूर मंदिरातील तब्बल 13 पुजाऱ्यांचा या drugs तस्करीमध्ये सहभाग आहे आणि या पुजाऱ्यांचा राजकीय पक्षांशी देखील संबंध आहे. मंदिर प्रशासनाने या आरोपी पुजाऱ्यांची यादी पोलिसांकडून मागवली आणि त्यांनी सगळ्या पुजाऱ्यांची बदनामी थांबवण्याचे आवाहन केलं. यातील आरोपी पुजारी देवीच्या दैनंदिन पूजेत सहभागी नव्हते असं पाळीकर पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे यांचं म्हणणं आहे. दरम्यान ज्या राजकीय हस्तक्षेपामुळे या प्रकरणाला जे वळण मिळालं ते नेमकं कसं आहे ते समजून घेऊयात. तर शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक राहुल खपले यांनी पत्रकार परिषदेत विनोद उर्फ पिंटू गणगणे जो माजी नगराध्यक्ष यांचा पती आहे, चंद्रकांत उर्फ बापू कणे हा तुळजापूरचा माजी नगराध्यक्ष आहे, शरद रामकृष्ण जमदाडे हा माजी सभापती आहे आणि विश्वनाथ उर्फ पिंटू आप्पाराव मुळे हा भाजपचा कार्यकर्ता आहे. या सगळ्यांचे भाजपा या पक्षाशी जवळचे संबंध आहेत असे खपले यांनी म्हटलं होतं. आणि या आरोपींवर कोणाचा वरदहस्त आहे हे स्थानिक आमदारांनी जनतेसमोर सांगावं अशी मागणी खपले यांनी केली होती. या प्रकरणातील काही आरोपी हे भाजपचे कार्यकर्ते असून ते स्थानिक आमदारांचे म्हणजेच राणा जगजित सिंह यांचे कट्टर समर्थक असल्याचा आरोपही खपले यांनी केला होता. या आरोपांमुळे या घटनेला राजकीय वळण मिळालं. सोबतच या प्रकरणातील दोन आरोपींचे खासदार omraje nimbalkar यांच्यासोबत फोटो समोर आल्यानंतर माध्यमांची प्रतिक्रिया देताना नितेश राणेंनी ओमराजेंवर आणि त्यांच्यासोबतच उद्धव ठाकरेंवर जसा पक्षाचा मालक तसेच पक्षातले लोक अशी खरपूस शब्दांनी टीका केली. त्यानंतर ओमराजेंनी माध्यमांशी संवाद साधताना आरोपी कोणीही असो त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करा असं मत व्यक्त केलं. राजकीय नेत्यांच्या या आरोप प्रत्यारोपांमुळे या drugs प्रकरणातल्या आरोपींच्या मागे खरंच राजकीय वरदहस्त आहे का असा प्रश्न सामान्य जनतेसमोर उभा राहिलाय. दरम्यान या प्रकरणामध्ये एकूण 35च्या वर जणांना आरोपी करण्यात आलं असून 80 जणांना चौकशीसाठी नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोपींची नावं समोर येत असल्याने या प्रकरणाचे गांभीर्य गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घ्यावं आणि लवकरात लवकर या सगळ्या प्रकरणाचा तपास पूर्ण करावा अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. आता या प्रकरणाला जो राजकीय अँगल मिळाला आहे त्यात अजून पुढे काय काय होतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर या प्रकरणावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.